नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News.
महिला आणि लहान मुलांचा छळ करणाऱ्या ईडी सरकारचा, लहान मुलांना घरात काल जेवण न देणाऱ्या सरकारचा.
लहान मुलांना पाणी का जेवण का दूध सुद्धा देऊन दिलं नाही.
शुगरचा त्रास होता, त्यांना मेंटली टॉर्चर करत होते, त्यांना खाण्यास काहीच दिलं नव्हतं.
मायणी मेडिकल कॉलेज कथित घोटाळा प्रकरणी शुक्रवारी सकाळी सात वाजता ईडीने देशमुख कुटुंबियांवर पुन्हा एकदा छापेमारी केली. यावेळी हिम्मत देशमुख व दीपक देशमुख यांच्या घरावर केलेल्या छापेमारीत देशमुखांच्या कुटुंबियांना घरातच बंदिस्त ठेवून पोलिसांच्या बंदोबस्तात संबंधित कारवाई करण्यात आली. या कारवाईच्या निषेधार्थ देशमुख समर्थकांनी व व्यापाऱ्यांनी संपूर्ण मायणी बंद ठेवून तीव्र निषेध व्यक्त केला.
सगळ्यांना डांबून ठेवलं. लहान मुलांना पाणी का जेवण का दूध सुद्धा देऊन दिलं नाही. मुलं शाळेत जाऊन दिली नाही. ती चार वर्षाच्या आठ वर्षाच्या मुलाला सुद्धा त्यांनी विचारलं, तुझं पप्पा कुठं आहे, ते कुठे गेले ती. माझ्या सगळ्या महिलांना सगळ्या उपास ठेवलं. माझ्या घरातल्या पुरुष माणसं दोन होती, त्यांना बी उपास ठेवलं. कुठं फेडणारी योजना आहे आता? त्याच्या पापाचा धडा आता भरतच आलेला आहे. अडीच वर्ष झाली माझ्या धीराला माझ्या नवऱ्याला अटक करून ठेवलंय त्यानं. कसा कसा एक एक दिवस जातोय आमच्या जीवाला ठावं. त्यानं लय त्रास दिलाय. सरकारनं याच्यावर काहीतरी कारवाई करावी. उचा उजेड लवकर कधी सरळ होणार नाही.
आमचा शाप आहे त्या जयकुमार गोरेला, त्याचं कधी चांगलं होणार नाही, त्याचं वाटोळच होणार.
काल दर साडेसहाच्या दरम्यान ईडीचा छापा आमच्या घरावरती पडला. गेली तीन वर्ष झाली ईडीची कारवाई चालू आहे. आम्ही त्याला पूर्णपणे सहकार्य करत आहोत. आम्ही वाटेल ती त्यांना वाटेल ती प्रत्येक वेळी हे करत आहोत. माझे चुलते, माझे वडील दोन वर्षापूर्वी ईडीच्या खोट्या गुन्ह्याखाली आतमध्ये आहेत. आम्ही कायदेशीर लढा त्यासाठी पूर्णपणे क्षमतेने लढतो आहोत. त्या लढ्यात आम्ही जिंकूही, आमचा न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. परंतु माझे बंधू दीपक देशमुख यांनी कोरोना काळात एक मोठा भ्रष्टाचार झाला होता. दोनशेच्या वरती मृत लोकांना आणि जवळपास दीड हजाराच्या वरती जिवंत लोकांना कोरोनात खोटे क्लेम दाखल करून त्या सरकारची, विद्यालयाची व अनेक गरीब पेशंटची त्यांनी फसवणूक केलेली आहे. ही फसवणूक अत्यंत दुर्दैवी आहे, कारण ते पेशंट अत्यंत गरीब घरातील होते. त्यांची ही गय न करता जो घोटाळा केला तो घोटाळा चव्हाट्यावरती आणून तो न्यायालयामार्फत गुन्हा दाखल करण्यासाठी चौकशीसाठी दाखल केला असताना गेल्या दोन वर्षात कधीही छापा पडला नाही, पण छापा आताच पडण्याचं कारण काय? कारण न्यायालयात बारा तारीख दिलेली आहे, बारा ऑगस्ट, त्या दरम्यानच तारीख ईडीचा छापा दोन वर्षानंतर पडतो. पहिलं चार्जशीट दाखल आहे, तपास पूर्ण आहे, परत एक चार्जशीट दाखल आहे, तपास पूर्ण आहे. म्हणजे तपास पूर्ण असताना दोन वर्ष काहीच मध्ये शांत सगळं असताना दोन वर्षानंतर असं काय घडलं की त्यांच्या घरावरती छापा टाकावा? त्यांचा उद्देश या ठिकाणी काय आहे तो सर्व लक्षात येत आहे. पण देशमुख परिवार थांबणार नाही याच्याशी. त्यांनी जो भ्रष्टाचार केलेला आहे तो आम्ही उघड करू आणि पूर्ण ताकदीने तो तडीस नेऊ.
काल सकाळी सात वाजता बेल, घराची बेल वाजून ती लोकं घरात आली आतमध्ये आणि आले तर पूर्ण म्हणजे पूर्ण घरभर पसरलेली. वरती काही लोकं होती, वरती आलेली. परत नंतर आम्ही फक्त आमच्या आंघोळी झालेल्या, आम्ही काही आवरलेलं नव्हतं. मुलांना स्कूलला पाठवायचे होते, मुलांच्या एक्झाम चालू होत्या. त्या लोकांनी आम्हाला वरून तसंच खाली आणलं. मुलांचं काही आवरून दिलं नाही. मुलांना सांगितलं स्कूलला पाठवायचं आहे, एक्झाम चालू आहे, तर काही गरज नाही, पाठवू नका. म्हटलं एक्झामला उशीर होईल, म्हटलं तुम्ही पाठवणार का त्यांना टायमिंगला? त्याच्यावर काही त्यांनी बोलले नाही. मुलांचं काही आवरून दिलं नाही. आम्हाला एका जागी सगळ्यांना बसवून ठेवलेलं. मुलगा वरती होता, त्या गरम पाणी करायसाठी हीटर लावलेला, ते बटन बंद करायसाठी तो बोलवत होता, तरी त्याला वरती कोणाला जाऊन दिलं नाही. मुलांना स्कूलसाठी टिफिन स्वयंपाक पूर्ण बंद केला. मुलं पाच वाजेपर्यंत स्कूलमध्ये अशी उपाशी होती. गेट लावून घेतलेलं, कोणाला आत बाहेर जाऊन देत नव्हते. पूर्ण मोबाईल जप्त केलेले. लहान मुलगी होती दीड वर्षाची, ती रडत होती, तिला दूध पाजून दिलं नाही. की कुठली म्हणजे कुठलंच त्यांनी सहकार्य केलं नाही. फक्त एका ठिकाणी बसवून ठेवलेलं. आठ वर्षाचा मुलगा होता, त्याचीही चौकशी केली की तुझे पप्पा कुठे आहे, तुला मोठे चॉकलेट देतो, सांग पप्पांशी बोल, फोन कर, असे पण अशा चौकशा त्यांच्या चालूच होत्या. डॉ कोविडचे डॉक्युमेंटसाठी त्यांची मागणी होती. कोविड कोविडचे डॉक्युमेंट सांगा शोधत शोधत होते. घरातल्या महिलांना ज्या होत्या त्यांना बी पीचा, शुगरचा त्रास होता, त्यांना मेंटली टॉर्चर करत होते. त्यांना खाण्यास काहीच दिलं नव्हतं.
पुन्हा त्यांच्या नावावर महात्मा फुले आरोग्यमधनं पैसे काढले, या सगळ्याचा तपास व्हावा अशा पद्धतीची एक याचिका हायकोर्टामध्ये दीपक देशमुख साहेबांनी दाखल केलेली आहे आणि ते नैसर्गिक न्याय मागतायत. त्यांनी कुठल्याही पद्धतीनं हायकोर्टामध्ये जाऊन पोलिसांकडे एक अर्ज दाखल केलाय, तक्रार दाखल केली आहे आणि त्याच्यावरती हायकोर्टामध्ये जाऊन न्याय मागले. या जगामध्ये न्याय मागणं जर आता न्याय मागणं सुद्धा जर लोकांना आवडत नसेल किंवा न्याय मागण्याच्या विरोधात सुद्धा लोकांच्यावरती अशा पद्धतीने कारवाई केली जाईल तर या देशामध्ये लोकशाही राहिली की नाही, या देशामध्ये न्याय मागणं शिल्लक राहील की नाही किंवा देशामध्ये न्यायव्यवस्था शिल्लक राहील की नाही, अशा पद्धतीची कारवाई आज चालू आहे आणि या कारवाईचा आम्ही सगळेजण निषेध करतोय. देशमुख कुटुंबाच्या मागं आम्ही सगळेजण ठामपणे उभे आहोत. इथून पुढे देशमुख कुटुंबावरती जर असं काही चुकीच्या पद्धतीने कारवाई झाली तर अख्खा खटाव तालुका आणि माण तालुका सगळा सगळ्यात पुढे असेल हे सांगितलंय. आज देशमुख कुटुंबाच्या या अन्यायाच्या विरुद्ध अख्खा मायणी शहरानं मायणी शहर बंद केलंय आणि दाखवून दिले की आम्ही सुद्धा देशमुख.
कुटुंबाच्या बरोबर आहे. याच्या मागचं खरं कारण जर असेल तर या तालुक्याचा लोकप्रतिनिधी, या तालुक्याच्या लोकप्रतिनिधीला वाचवायसाठी जे काही चालू आहे हे चुकीचं आहे. मला भारतीय जनता पार्टीच्या सरकारला सुद्धा या निमित्तानं विनंती करायची आहे की एका चांगल्या पक्षाला बदनाम करायचं पाप या तालुक्यातला लोकप्रतिनिधी करतोय. काल पण मी सांगितलंय की दिवा हा प्रकार असतो, पण दिव्याच्या शेजारी लाईटचा प्रकाश बघून किडे येतात आणि ते किडे तिथंच बसतात, किडे त्या दिव्यावर हाकतात आणि त्यामुळं तो दिव्याचा उजेड हळूहळू कमी होतो. असं व्हायला लागलंय. कृपा करून या चुकीच्या प्रवृत्तीला अजिबात थारा देऊ नका. या चुकीच्या लोकप्रतिनिधीला तातडीनं त्याची कारवाई करा आणि तातडीनं त्याला अटक करायचं काम करा.
महिला आणि लहान मुलांचा छळ करणाऱ्या ईडी सरकारचा, लहान मुलांना घरात काल जेवण न देणाऱ्या सरकारचा.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.